नमस्कार मित्रांनो, 3RFamily26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज 6 जुलै 2025 आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आम्ही निघालो आहे तो मीरा रोड येथे नित्यानंद आश्रम येथे. त्याच्या आधी आपण आलो आहे ते अँगलच्या दुकानात, पत्र्याचे अँगल. सांगायचं म्हणजे नित्यानंद आश्रम मीरा रोड येथील पत्रे उडाले आहेत आणि त्याच्यामुळे पावसाचं पाणी आहे ते आश्रममध्ये येत आहे. तर त्यांना पत्रे वगैरे बाकी सामान भेटलं आहे, पण पत्र्याला लागणारे अँगल भेटत नव्हतं. तर सरांशी माझं कॉन्टॅक्ट झालं. त्याच्यानंतर आमचे कंदे कार्यकर्ते प्रकाश भालेकर यांच्याशी मी बोललो. तर त्यांचा मुलगा परदेशात असतो, आकाश प्रकाश भालेकर. तर त्याच्या मुलीचा आताच 1 तारखेला बड्डे होऊन गेला. तर त्याच्या बड्डेच्या निमित्ताने त्याने बोलला, जे काय खर्च येईल तो तुम्ही द्यायला तयार आहे. आणि अशी त्याने 55,000ची मदत आश्रमसाठी दिली. मग त्याच निधीतून आम्ही नित्यानंद आश्रमसाठी लागणारे पत्र्यासाठी लागणारे अँगल घेणार आहोत. आणि आता दुकानातून आपण अँगल गाडीमध्ये लोड करायला चालू केले आहेत. आकाश प्रकाश भालेकर यांच्या मुलीचं नाव इलिना आकाश भालेकर, हिचा 1 जुलैला वाढदिवस झाला. त्याच्या निमित्ताने त्याने मदत पाठवली आहे. तर ते आपण आश्रमात घेऊन पोचणार आहोत आणि दुपारचं जेवण पण आपण आश्रमातील लोकांना देणार आहोत. टीम उन्नती समाजसेवा फाउंडेशन मुंबई ही सतत असेच नवनवीन उपक्रम राबवत असते. आता मी गाडीतून निघालो आहे आणि ते पोचणार आता आम्ही आश्रमात. आश्रमच्या इथे पोचलेलो आहे आणि बघू शकता नित्यानंद आश्रम येथील परिसर. आणि गाडी आता इथे आम्ही खाली करून त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल उन्नती समाजसेवा फाउंडेशन कशा प्रकारे काम करत आहे. आणि काही सजेशन असतील तर नक्की कळवा मित्रांनो, आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
काहीतरी टाकताय असं भाजीमध्ये. या ना. हो, आणा.
आता रूममध्ये.